नमस्कार. अंगणवाडी सेविका या पदावरून मुख्य सेविका आणि परिवेशिका या पदासाठी पात्रता काय असते आणि 10 ऑक्टोबर 2025ला महिला व बालविकास विभागाकडून एक परिपत्रक करण्यात आले, GR करण्यात आले. या GR मार्फत सेविका या पदावरून मुख्य सेविका आणि परिवेशिका या पदासाठी कोणकोणते नियम लागू करण्यात आले आहेत हे सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त सेविकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण काही सेविकांना जो GR आहेत किंवा महिला बालविकास विभागाकडून जो नियम आहे तो नियम माहीत नसतो. तर तुम्ही हा व्हिडिओच्या मार्फत त्यांना शेअर करून हे मी जे माहिती देणार आहे ती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर आपण 10 ऑक्टोबर 2025ला महाराष्ट्र राज्य महिला व बालविकास विभागाकडून GR करण्यात आला आहे. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं आहे. प्रस्तावना पाहिल्यानंतर शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. मी अंगणवाडीची भरतीचं अपडेट असेल किंवा अंगणवाडीचं कोणतेही अपडेट असेल किंवा कुठल्याही क्षेत्राबद्दल नवनवीन अपडेट तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, वेळोवेळी तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येत राहील. चला तर आपण सुरुवातीमध्ये प्रस्तावना बघू, नंतर आपल्याला शासन निर्णय बघायचा आहे. एकूण 4 संदर्भानुसार हा GR तयार करण्यात आला आहे. संदर्भ क्रमांक 3 अन्वये महिला व बालविकास विभागाच्या अधिपत्याखालील एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत मुख्य सेविका प्रवेशिका या पदाचे सेवा प्रवेश नियम निश्चित करण्यात आले आहे. सदर सेवा प्रवेश नियमातील नियम क्रमांक 7 नुसार अंगणवाडी सेविका या मानधनी पदावरून मुख्य सेविका प्रवेशिका या पदावर मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे निवडीद्वारे नियुक्ती करण्यात तरतूद करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 4 नवे मर्यादित विभागीय परीक्षेचे नियोजन तयार करण्यात आले आहे. तर बघा, मुख्य सेविका आणि प्रवेशिका या पदासाठी भरती कशी होते. जे सेविका अंगणवाडी सेविका ऑलरेडी आहे, अंगणवाडी सेविका म्हणून काम करते आणि त्यांच्यासाठी विभागीय स्तरावरती जे एक परीक्षा घेतली जाते आणि त्याचं सिलेबससुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. फक्त ही सेविका यासाठी सेविका फक्त ही परीक्षा देऊ शकतात. विभागीय अंतर्गत ही परीक्षा असते मुख्य सेविका आणि प्रवेशिकासाठी. आणि या परीक्षेमध्ये तुम्हाला जर चांगले नंबर आले, चांगले मेरिटमध्ये तुमचं नाव आलं तर तुम्ही 100% मुख्य सेविका किंवा प्रवेशिका या पदासाठी तुमची निवड होणार आहे. तर आपल्याला सिलेबससुद्धा पाहिलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. हे तुम्हाला जर व्हिडिओ बघायचं असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लगेच तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल. संदर्भ क्रमांक 4 नवे मर्यादित विभागीय परीक्षेचे नियोजन तयार करण्यात आलेले आहेत. तर सध्या आता जी परीक्षा घेतली जाणार आहे ते नियोजन सध्या तयार झालं आहे. मुख्य सेविका परीक्षा या पदासाठी दिनांक 4/6/2021च्या सेवा प्रवेश नियमातील नियम 11नुसार सदर पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीस हिंदी व मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण अथवा सूट मिळवणे आवश्यकता राहील. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी जर तुमचं मराठी आणि भाषा जी मराठी आहे किंवा हिंदी तुम्हाला हे अनिवार्य असेल पात्रता, हे पात्रता असेल तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षा देता येणार आहेत. त्यामधून सूट मिळवणे आवश्यकता असेल नमूद आहे. दोन्ही भाषा परीक्षा उत्तीर्ण केलेल्या नसल्यास तसेच संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण केलेले नसल्यास नियमात विहित केलेल्या मुदतीत त्याची पूर्तता करणे आवश्यकता राहील. तर बघा, आपण जी भाषा आहे हिंदी असेल किंवा मराठी असेल ते आपण पात्रता पूर्ण करत नसाल तर आपल्याला कम्प्युटर म्हणजे MSIT course असतो, हा कम्प्युटर कोर्स आहे, ते तुम्हाला काही कालावधी दिले असेल, महिला बालविकास विभागाकडून तुम्हाला त्या ठिकाणी ठरवण्यात आलं असेल की तुम्ही एवढा एक वर्षामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये किंवा एक वर्षामध्ये तुम्ही ते सर्टिफिकेट तुम्हाला सादर करायचं असेल, तो नियम तुम्हाला त्या ठिकाणी पाळावा लागेल आणि त्या नियमानुसार तुम्हाला त्यावेळेस तुमचं अर्हता संगणक अर्हता सर्टिफिकेट तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करू शकता. अदरवाईज बघा, तुमच्याकडे जर तुम्ही फेल झालं असेल, 6 महिन्याची मुदत दिली असेल आणि तुम्ही जर त्या कॉम्प्युटर MSIT सर्टिफिकेटमध्ये तुम्ही जर फेल झाले तर तुमचं त्या ठिकाणी मुख्य सेविका आणि प्रवेशिका या पदासाठी तुमचं जर निवड झाली असेल तर त्या ठिकाणी तुमचं ते पदसुद्धा तुमच्याकडनं काढून घेतले जातील. तर हे नियम आहे. तर तुम्हाला MSIT ही कंपल्सरी आहे. राज्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर शिक्षक भरती असेल किंवा कोणत्याही फील्डमध्ये भरती होत आहे तर तुम्हाला कम्प्युटर म्हणजे MSIT तुम्हाला अर्हता सर्टिफिकेट त्या ठिकाणी सबमिट करावं लागतं. अदरवाईज तुमचं त्या ठिकाणी तुमचं जे निवड झालेली त्या पदासाठी ग्राह्य धरले जात नाही आणि रिजेक्शन होते. तर तुम्हाला आता जर सेविका या पदासाठी तुम्हाला जर तयारी करायचं असेल तर तुम्ही कम्प्युटर MSIT सर्टिफिकेटसाठी तुम्ही तुमचं कोर्स कंप्लीट करून घ्या. 3 महिन्याचं कोर्स असतो किंवा 6 महिन्याचं, तर तुम्ही त्या पद्धतीने जर कोर्स कंप्लीट केला तर तुम्हाला ज्या वेळेस भरती होईल त्यावेळेस तुम्हाला ते सर्टिफिकेट सबमिट करणे गरजेचं असेल. तेही निवड झाल्यानंतरही तुमची त्या ठिकाणी तुम्हाला मुदत दिली जाणार आहे. तर तसं नाही की डायरेक्ट कॅन्सल होईल. दोन्ही भाषा परीक्षा उत्तीर्ण केलेली नसल्यास तसं संगणक बघा, दोन्ही भाषा तुम्ही उत्तीर्ण केली नसेल मराठी किंवा हिंदी तर तुम्हाला कॉम्प्युटर हे सर्टिफिकेट सबमिट करावंच लागेल त्या ठिकाणी. नंतर मुदतीत त्याची पूर्तता करण्यात आवश्यकता राहील, अन्यथा वेतनवाढ व वरिष्ठ पदावर पदोन्नती अन्यथा राहणार नाही. बघा, या ठिकाणी लक्ष द्यायचं, अन्यथा वेतनवाढ आणि वरिष्ठ पदावरून पदोन्नती अनुदेय राहणार नाही असं स्पष्ट या GRमध्ये म्हटलं आहे. मुख्य सेविका प्रवेशिका या पदावर निवडीद्वारे नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविका या मानधनी पदावरून येत असल्याने त्यांनी वरील अर्हता धारण करण्याची शक्यता कमी असल्याने या पात्रतेची अटी व शिथिल करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, जे पात्रता आहे, कारण जे सेविका आहे ते मानधन तत्वावरून ते डायरेक्टली त्या ठिकाणी येत आहे एक्झाम देऊन, तर त्यांचं या ठिकाणी पात्रतेच्या अटी शिथिल करण्यात आली आहे. त्याबाबत शासन विचार करत होता, तर ते सुद्धा लागू करण्यात आलं आहे. आता शासन निर्णय हे महत्त्वाचं असतं. आपण हे प्रस्तावना पाहिलं. प्रस्तावना काय असतो? प्रस्तावनामध्ये जे संदर्भ घेतले असेल, जे वेगवेगळे GR घेतले असेल, त्या GRमधून जे नियम आहे ते नियम काढून ते प्रस्तावना तयार केलेले असतात. आता शासन निर्णय हा महत्त्वाचा असतो. शासन निर्णय काय आहेत? अंगणवाडी सेविका मानधनी पदावर मुख्य सेविका प्रवेशिका या पदावर मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे निवडीद्वारे नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविकांना निवडीद्वारे पदोन्नतीच्या म्हणजे मुख्य सेविका आणि प्रवेशिका या पदावर रुजू झाल्यास दिनांकापासून 2 वर्षाच्या आत संगणक अर्हता प्रमाणपत्र व मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण असणे होणे आवश्यकता राहील. इथे नियम लावले बघा. जर तुम्ही मुख्य सेविका आणि प्रवेशिका या पदासाठी तुम्ही पात्र असाल, तुमची निवड झाली, निवड झाल्यानंतर तुम्हाला 2 वर्षाचं मुदत दिले जाणार आहेत MSIT certificate submit करण्यासाठी आणि मराठी ही भाषा उत्तीर्ण करण्यासाठी. बघा, या मराठी या भाषा तुमचं जर मराठी भाषा नसेल आणि तुम्हाला मराठी भाषा उत्तीर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्हाला 2 वर्ष दिले जाणार आहेत आणि कॉम्प्युटर MSIT सर्टिफिकेटसाठी सुद्धा तुम्हाला 2 वर्ष मुदत दिली जाणार आहेत. या व्यतिरिक्त तुमचं 2 वर्ष संपलं तर तुमचं ते पद काढून घेतले जातील. तुम्ही जर सर्टिफिकेट सबमिट केलं नाही किंवा तुमचं मराठी भाषा अनिवार्य आहे तर हेही सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पात्रता तुम्ही केली नसेल तर तुम्हाला 2 वर्ष तुम्हाला मुदत दिली आहे. ते मुदतीनंतर तुमचं त्या ठिकाणी पात्रता होत नसेल तर तुम्हाला मुख्य सेविका किंवा प्रवेशिका या पदावर तुमची नियुक्ती झाली असेल ते पद तुमच्याकडनं काढून घेतले जातील. तर सदर शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग व मराठी भाषा विभाग यांच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. हा जर GR तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही मुख्य सेविका आणि प्रवेशिकाचं जे नियम आहे, जे भरतीचं नियम आहे ते सर्व डिटेल आणि हा GR 10 October 2025ला जो GR आला आहे हा GR सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता आणि व्यवस्थित सविस्तर तुम्ही रीड करू शकता. तर बघा, मुख्य सेविका आणि प्रवेशिका या पदासाठी सुद्धा वेगवेगळे व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले आहे. तुम्हाला ते व्हिडिओ जर बघायचं असेल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, लगेच तुम्हाला ते व्हिडिओ दिसतील. तर बघा, एकूण मी या चॅनलवरती अंगणवाडीचे व्हिडिओ असेल 400+ व्हिडिओ अपलोड केले, वेगवेगळ्या माहितीचं आहे. तर त्याच्यात फक्त GR नाही तर तुम्हाला मेडिकल लिव्हिंग किती, मेडिकल वॅकेशन किती असतं, तुम्हाला वर्षाला किती दिवस सुट्टी असते, सर्व काही माहिती मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवलं आहे. तर तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायचं असेल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. मी हेच रिक्वेस्ट करतो की चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण बघा तुम्हाला खाली ब्लॅक पट्टीमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल त्या ठिकाणी फक्त प्रेस करायचं आहे. कुठलेही तुम्हाला चार्ज त्या ठिकाणी आकारले जात नाही. फक्त प्रेस केल्यानंतर तुम्हाला माझं चॅनल सर्च करण्याची गरज पडणार नाही. लगेच मी व्हिडिओ अपलोड केले की तुमच्या मोबाईलच्या वरती डेस्कटॉपवरती तुम्हाला नोटिफिकेशन दिसणार आहे आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला आणि नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर काही डाऊट असेल किंवा काही तुम्हाला एखादं क्वेश्चन विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल किंवा तुमचा जो मुद्दा असेल त्या मुद्द्यावरती सुद्धा व्हिडिओ सविस्तर तयार करेल. धन्यवाद.